नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. या 15 गोष्टींमुळे भयानक गॅस निर्माण होतो. ताबडतोब सोडून द्या, नाहीतर पोटातील गॅस तुमच्या मेंदूपर्यंत पोहोचेल. मित्रांनो, तुमच्या पोटात नेहमीच गॅस निर्माण होतो का? तुमचे पोट नेहमीच फुगलेले असते का? गॅस तयार झाल्यामुळे नेहमीच थकवा आणि आळस किंवा पोटदुखी असते का? बहुतेक लोक पोटात गॅस तयार होण्याच्या समस्येने त्रस्त असतात. तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की यामागील कारण चुकीचे खाणे आणि निरोगी जीवनशैली आहे. बरेच लोक गॅस किंवा ॲसिडिटीची समस्या हलक्यात घेतात. तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की गॅसची समस्या मूळव्याध आणि वजन कमी होणे, बद्धकोष्ठता, अतिसार आणि उलट्या किंवा मळमळ यांसारख्या गंभीर समस्या निर्माण करू शकते. तुमच्या पचनसंस्थेतील गॅस हा पचनाच्या सामान्य प्रक्रियेचा एक भाग आहे. ढेकर येणे किंवा ढेकर येणे हे जास्त गॅसपासून मुक्त होण्याचे सामान्य मार्ग आहे. कधीकधी जास्त गॅस तयार होण्यामुळे वेदना होऊ शकतात. असे मानले जाते की जर गॅस वारंवार गेला नाही तर तो मेंदूपर्यंत देखील पोहोचतो, ज्यामुळे अस्वस्थता येते. बातम्या आपल्याला सांगतात की आपण दररोज कोणत्या गोष्टी खातो त्या गॅस निर्माण करतात. पोटात गॅस तयार झाल्यामुळे तुम्हाला अनेक समस्या उद्भवू शकतात. सर्वप्रथम तुम्हाला पोट भरल्यासारखे वाटेल. तुम्ही वारंवार ढेकर द्याल, तुमच्या पोटात गॅस तयार होईल. तुम्हाला तुमच्या पोटात वेदना किंवा गाठ जाणवेल. तुम्हाला तुमच्या पोटात दाब किंवा सूज जाणवेल आणि शेवटी गॅसमुळे तुमचे पोट थोडेसे वाढू लागेल. पोटात गॅस तयार होणे ही एक सामान्य समस्या आहे, परंतु जर तुम्हाला नेहमीच गॅसची तक्रार असेल तर तुम्ही डॉक्टरांशी बोलले पाहिजे. सतत गॅस तयार होणे आणि वेदना होणे हे इतर अनेक गंभीर आरोग्य समस्यांचे लक्षण देखील असू शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ मलमध्ये रक्त येणे, मलचा रंग बदलणे, कमी किंवा जास्त मल, वजन कमी होणे, बद्धकोष्ठता किंवा अतिसार यासारख्या माहितीने भरलेला आहे. जर तुम्हाला सतत मळमळ किंवा उलट्या होत असतील तर तुम्ही ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. याशिवाय पोटदुखी आणि छातीत दुखणे यांसारख्या लक्षणांकडे बराच काळ दुर्लक्ष करू नका. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि एक सुंदर कमेंट द्या. चला व्हिडिओ सुरू करूया.
हे 15 अन्नपदार्थ जास्त गॅस निर्माण करतात. मित्रांनो, आपल्या शरीराची पचनसंस्था अन्न पचवण्यात भूमिका बजावते, परंतु काही खास अन्नपदार्थ आहेत जे पचनक्रियेत समस्या निर्माण करतात आणि जास्त गॅस तयार करतात. या अन्नपदार्थांचे सेवन काही लोकांसाठी त्रासदायक ठरू शकते. जास्त गॅस निर्माण करणाऱ्या 15 गोष्टी आणि त्यांचे दुष्परिणाम काय आहेत याबद्दल जाणून घेऊया. टाळण्याचे किंवा योग्य प्रमाणात सेवन करण्याचे मार्ग क्रमांक 1. राजमामध्ये भरपूर फायबर आणि प्रथिने असतात, परंतु त्यात ऑलिगोसॅकराइड्स नावाचे घटक असतात जे टाळणे कठीण असते. यामुळे गॅस आणि पोटदुखी होऊ शकते. उपाय: स्वयंपाक करण्यापूर्वी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा आणि ते चांगले शिजवा. क्रमांक 2. हरभरा हे पोषक तत्वांचा खजिना आहे, परंतु त्यात फायबर आणि ऑलिगोसॅकराइड्सचे प्रमाण जास्त असते, जे गॅस वाढवू शकते. उपाय: अंकुरलेले हरभरा खाल्ल्याने गॅस तयार होण्याची शक्यता कमी होते. क्रमांक 3. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. मित्रांनो, दूध, चीज आणि दही यासारख्या दुग्धजन्य पदार्थांमध्ये लॅक्टोज आढळते, ज्याचे शरीर ते योग्यरित्या पचवू शकत नाही. त्यांना गॅस आणि पोटफुगीची समस्या असू शकते. उपाय: लॅक्टोज मुक्त पर्याय वापरा. क्रमांक 4. कोबी आणि ब्रोकोली. क्रुसिफेरस भाज्यांमध्ये हे भरपूर प्रमाणात असते आणि त्यामुळे पोटात जास्त गॅस निर्माण होऊ शकतो. उपाय: या भाज्या व्यवस्थित शिजवल्यानंतर खा. क्रमांक 5. मसालेदार अन्न. मित्रांनो, मसालेदार अन्न पोटात आम्लता आणि गॅस निर्माण करू शकते, विशेषतः जर त्यात जास्त मिरची किंवा आंबट मसाले असतील. उपाय: मसाल्यांचे प्रमाण मर्यादित करा. क्रमांक 6. कांदा आणि लसूण. कांदा आणि लसूणमध्ये फ्रुक्टो नावाचा पदार्थ असतो, जो पचवण्यास कठीण होऊ शकतो आणि गॅस निर्माण करतो. उपाय: हे शिजवलेले खाल्ल्याने समस्या कमी होऊ शकते. क्रमांक 7. फुलकोबी. फुलकोबी ही एक क्रुसिफेरस भाजी आहे, ज्यामध्ये फायबर आणि सल्फर असते, त्यामुळे जास्त गॅस निर्माण होऊ शकतो. उपाय: स्वयंपाक करण्यापूर्वी ते गरम पाण्यात भिजवा. क्रमांक 8. तळलेले अन्न. जास्त तळलेले अन्न खाल्ल्याने पचनसंस्था मंदावते आणि गॅस आणि अपचन होते. उपाय: तळलेले अन्नाचे सेवन मर्यादित करा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ अजून आवडला नसेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. नंबर 1.
नंबर 9, अंडे. अंड्यामध्ये प्रथिने आणि सल्फर असते, ज्यामुळे काही लोकांमध्ये गॅस होऊ शकतो. उपाय, अंडी व्यवस्थित शिजवल्यानंतर खा. नंबर 10, खारट स्नॅक्स. पॅक केलेल्या खारट चिप्स किंवा कुरकुरेमध्ये जास्त प्रमाणात सोडियम आणि प्रिझर्वेटिव्स असतात, ज्यामुळे पोटात फुगणे आणि गॅस वाढू शकतो. उपाय, ताजे आणि कमी सोडियम स्नॅक्स निवडा. नंबर 11, सोडा आणि कोल्ड्रिंक्स. सोडा आणि कोल्ड्रिंक्समध्ये कार्बोनेटेड गॅस असतो, ज्यामुळे पोटात गॅस तयार होतो. उपाय, याऐवजी लिंबू पाणी किंवा नारळ पाणी प्या. नंबर 12, च्युइंगम. च्युइंगममुळे हवा पोटात जाते, ज्यामुळे गॅस तयार होऊ शकतो. उपाय, च्युइंगम ऐवजी इतर काही निरोगी नाश्ता निवडा. नंबर 13, तळलेले मांस. मित्रांनो, जास्त तेलात तळलेले मांस पोटात जडपणा आणि गॅस निर्माण करू शकते. उपाय, ग्रिल केलेले किंवा भाजलेले मांस खा, परंतु मांस अजिबात न खाणे चांगले. क्रमांक 14, अल्कोहोल. अल्कोहोल विशेषतः बिअरमुळे गॅस आणि पोटफुगी वाढू शकते. त्यात असलेले कार्बन डायऑक्साईड आणि अल्कोहोल पचनसंस्थेवर परिणाम करते. उपाय, अल्कोहोलचे सेवन मर्यादित करा किंवा ते पूर्णपणे सोडून द्या. क्रमांक 15, शेंगदाणे. शेंगदाण्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे काही लोकांमध्ये गॅस आणि पोटफुगी होऊ शकते. उपाय, भाजलेले शेंगदाणे खा आणि जास्त सेवन टाळा. गॅस तयार होण्यापासून रोखण्यासाठी काही सामान्य मार्ग जाणून घेऊया. मित्रांनो, हळूहळू खा. लवकर खाल्ल्याने पोटात गॅस होतो. हायड्रेटेड रहा. पुरेसे पाणी पिल्याने पचन प्रक्रिया सुधारते. सक्रिय राहा. नियमित व्यायामामुळे गॅस आणि पचन कमी होण्यास मदत होते. समस्या कमी करण्यासाठी योगासन करा. वज्रासन आणि पवनमुक्तासारखे योगासन गॅसच्या समस्येत फायदेशीर आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढेच आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.